बाळ पूर्ण गाढ झोपलेलं पाहिजे आणि मग त्याला जागा सी एस टीला, तर तिथं फ्रीमध्ये उपचार होतो आणि सातारमध्येच राहिला होतो आणि दवाखाना पण तिथंच आहे.
व्हिडिओच्या शेवटी महत्त्वपूर्ण माहिती आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ.
नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या व्लॉगमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज आहे बुधवार आहे आज आणि आज आहे बेंदूर. तर आम्ही इथं डाळ वगैरे शिजवून ठेवली आहे पोळ्या करायला आणि आता मी आता साडेपाच वाजले, तर मी आता इथं बाहेर मार्केट आहे, बुधवारचं मार्केट भरतं, तर तिथं जाणार आहे, जरा भाजीपाला वगैरे घ्यायचा आहे. आणि मग तिथून आल्यानंतर मग म्हणजे मी साडेपाच वाजता काय होतं आणि येतं आमचं पावणे सहाच्या दरम्यान, तर तिथं मला पाणी वगैरे कॉक बंद करावा लागतो. मग नाहीतर काय होतं, पाणी ओव्हरफ्लो झालं की मग त्या शेजारच्या काकू आहेत त्या मग म्हणजे ओरडत असतात की पाणी आलं पाणी आलं तुमचं म्हणून. आणि खालच्या ताई आहेत त्या खरं पाणी वगैरे बंद करतात त्या, पण ते आता गावाकडे गेले त्यामुळं ते पाणी वगैरे बंद करावं लागतं. मग ते पाणी वगैरे बंद करून मग मी जाणार आहे आता बाजारात. तर मी आज पोळ्या वगैरे करणार आहे. तर इथं बघा बारक्याची काय चाललंय घाई नुसती. इथं हे बाहुले, ती एक हात आहे तर एक हात नाही. दिव्या, ए दिव्या कुठे चाललाय? हा, बाहुलीची टोपी इथं पडली, इथं एक त्याचं बाळ पडलं, सगळीकडं नुसतं पसाराच पसारा करून ठेवणार. इथं गाडीवर उशी, गाडीवर उशी त्याला लागते, बिना उशीचं गाडीवर काय बसणार नाही. बघा पडली पडली उशी पडली ना.
तरी आता पाऊस कमी आहे ना, त्यामुळं काही बाजारात वगैरे जायला असं म्हणजे काही वाटत नाही. पण ते जिथं बाजार भरतो ना, जिथं मार्केट बसतं खरं, तिथं तर इतकी म्हणजे घाण आहे की विचारायला नको. आणि मला ते ते मुलांना घेऊन जायचं म्हटलं की मला नकोच वाटतं ते खरं. पण हे जर असतील ना तर मग मला बाहेर जायचं म्हणजे मी कधी जातच नाही बाहेर, हे सगळं घरात हेच घेऊन येतात, त्यामुळं मग बाहेर जायचा प्रश्नच पडत नाही. आणि कसं होतं ते म्हणजे एक जण आहे ते त्यांच्या मित्र आहे, तर त्यांची बायको म्हणजे सांगत होती की गळ्यातलं त्यांच्या म्हणजे त्यांचे कोणतरी ओळखीचे आहेत, महाराष्ट्रीयनच आहे ते, तर ते गळ्यातलं कोणीतरी मागच्या मागं काढून घेतलं आणि सेम तसाच सीन झाला होता दिव्यांशचा, म्हणजे माझ्या मोठ्या मुलाचा. तर तो जामनगरमध्ये असताना झाला होता. कारण असंच आम्ही त्यांचा मित्राची बायको आणि आम्ही गेलो होतो असंच मार्केट भरायचं, मला वाटतंय शुक्रवारी का काहीतरी भरायचं मार्केट तिथं, शुक्रवारी मला वाटतं तिथं मार्केट भरायचं. आणि मग ना असंच आम्ही गेलो आणि इतकी गर्दी असायची की विचारायला नको. आणि मागच्या मागं कधी ते गळ्यातलं म्हणजे काढून घेतलं कळलंच नाही. आणि मग आम्ही सगळं घेतलं सामान वगैरे, बाजार घेतला आणि बाहेर आलो रस्त्यावर. आणि अचानक त्याच्या गळ्याकडे माझं लक्ष गेलं तर ग मोकळा गळा दिसला. तर मी बघितलं पहिल्यांदा पाठीमागं बघितलं कुठं ब्लेड हे लागलं का, तर काही नव्हतं, तसं झालं. मग मी घरी आले की सगळं ते हातातल्या मनगट्या वगैरे काढून ठेवल्या, कानातलं सगळं सगळं काढून ठेवलं ते मी त्याचं काहीच त्याच्या अंगावर ठेवलं नाही. कसं आपण आवडीनं घालतो लहान मुलांना, पण ते खरं लई रिस्क आहे. आणि मग मी आता दिव्यांशच्या म्हणजे कानात पण अशी बाळी होती ना, तर मी ती पण काढून ठेवली, कारण मुलांना खरं नाहीच पाहिजे असं सोनं हे ब बाहेर जायचं म्हणलं की. आता हा कसं छोटा आहे त्यामुळं म्हणजे घरातच असतो, जास्त बाहेर असं जातच नाही ह्यांच्यासोबत. असा कधीतरी गाडीवर गेला मग तरच, नाहीतर मग असं मी तर घेऊन अशी जास्त जातच नाही, त्यामुळं काय एवढं वाटत नाही. तर इथं मला पोळ्या वगैरे करायच्या होत्या आणि म्हणजे सकाळी काही केल्याच नव्हत्या, म्हटलं आता संध्याकाळीच कराव्या, कारण हे पण नाहीत, हे पण गावाकडे गेले, त्यामुळं मग आता पोळ्या म्हटलं थोड्याच करायच्या होत्या, किती सहा पोळ्या काहीतरी झाल्या फक्त. आणि मग दुसऱ्या दिवशी पण थोडं पुरण राहिलं तेव्हा दुसऱ्या दिवशी पण करून टाकल्या. आणि दि दिव्याला पण आवडते आणि दिव्यांशला पण आवडते, त्यामुळे म्हटलं करावीच. तर मग थोडीशी एकदम डाळ टाकली होती. आणि काय होतं हे ह्यांना पण जास्त काय पोळ्या आवडत नाही, फक्त खाणार कोण तर मी आणि दिव्यांश आणि बारका. तर म्हणजे ती पण किती खाणार आहेत, एक एक तर खाणार पोळी, मग किती जास्तीत जास्त पाच सहा पोळ्या केल्या की आमचं होऊन जातं. मग आत्ता तसंच झालं, पाचच पोळ्या बरोबर झाल्या. आणि मग दुसऱ्या दिवशीच्याला मग दोन तीन पोळ्यांचं पुरण तसंच ठेवून दिलं म्हणजे. पण असं वाटलं की थोडंसं जास्त डाळ टाकायला पाहिजे होती, कारण आवडीने ह्या दोघांनी पण खाल्ली होत्या पोळ्या. तर असू द्यात, नेक्स्ट टाईम जास्त करण पोळ्या आणि मग त्यांना खायला घालन. तर इथं पुरण वगैरे वाटायला आम्ही कधी मिक्सरमध्ये वाटते, पण ते काय होतं मिक्सरमध्ये वाटलं ना की असं गोळं गोळा कडक गोळा होतो एकदम असा. आणि मग ते पोळीमध्ये टाकलं, पुरण पुरण आहे ना ते चपा उंड्यामध्ये टाकलं की काय होतं, एक साईडला जातं जास्त, एक साईडला कमी असं. मग त्यामुळे मी ते मिक्सरमध्ये पटकन होऊन जातं, पण ते तसं नाहीच होत व्यवस्थित. मग मी ह्याच्यावरच करून टाकते, मग चाळणीवरच करते. आणि मग इथं पोळ्या वगैरे सगळ्या लाटून घेतल्या. आणि काय होतं म्हणजे पीठ वगैरे चांगलं असलं की चांगल्या पोळ्या होत्यात, नाहीतर कधी असं पीठ जर दळलं नाही ना व्यवस्थित तर मग पोळ्या सगळ्या पोळ्या फुटून जातात. पण आज माझ्या सगळ्या पोळ्या एकदम मस्त अशा फुगल्या आणि त्यात मैदा वगैरे मी काही सुद्धा टाकलं नाही, तरी पण चांगल्या पोळ्या झाल्या होत्या.
तुमच्यासोबत एक माहिती शेअर करायची होती, म्हणजे खूप महत्त्वाची माहिती आहे. आणि जर कुणाला म्हणजे गरज असेल ना तर खरंच त्या बाबतीत चांगलीच माहिती आहे. जर कुणाला म्हणजे नंबर वगैरे पाहिजे असेल तर मी तुम्हाला देऊ शकते नंबर, माझ्याकडे आहे तो फाईल आहे तर आहे माझ्याकडे नंबर तो, ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला सेंड करेन. तर असं झालं होतं की माझा छोटा मुलगा आहे ना, तर तो डिलिव्हरी झाल्याच्यानंतर त्याला डॉक्टरांनी सांगितलं होतं की एक म्हणजे टेस्ट करायला सांगितली होती कानाची. आणि कानाची टेस्ट त्यांनी केली, म्हणजे सरकारीमध्येच डिलिव्हरी झाली होती, कारण प्रायव्हेटमध्ये आम्ही गेलेलो तर तेव्हा काय सांगितलं त्यांनी सीझर होईल म्हणून. मग सरकारीमध्ये गेल्यानंतर मग नॉर्मल डिलिव्हरी झाली होती. आणि टेस्ट केली त्यांनी कानाची, तर का त्यामध्ये सांगितलं त्यांनी काहीतरी फॉल्ट सांगितला होता. आणि परत त्यांनी बोलली डॉक्टर म्हणजे ती लेडीज होती, तर ती बोलली की एका महिन्यानंतर परत या म्हणून रिटर्न. तर आम्ही परत एका महिन्यानंतर मी बाळाला घेऊन गेले, तेव्हा सातारमध्येच राहिला होतो आणि दवाखाना पण तिथंच आहे, त्यामुळं काय एवढं म्हणजे हे नाही झालं. आणि गेलो पण परत त्यांनी टेस्ट केली आणि त्यांनी असं सांगितलं की थोड्या वेळ बाजूला थांबा. तर मला असं वाटलंच जाणवलं थोडं त्यांनी म्हणजे हे करतानाच की काहीतरी प प्रॉब्लेम परत आहे म्हणून. तर त्याच्यानंतर मग काहीतरी प्रॉब्लेम सांगितलं, म्हणजे नंतर सांगितलं त्यांनी की तुम्ही एक काम करा, त्यांनी पुण्याला म्हणजे सजेस्ट केलं की पुण्याला तुम्ही जा म्हणून. म्हणजे त्यांनी पुण्याला आम्हाला जायला सांगितलं. पुण्याला त्यांनी हॉस्पिटलचा एका ॲड्रेस दिला होता.
तर आम्ही बोललो पुण्याला, तर आमचं कोण नाही राहिलं वगैरे पाहुणं वगैरे, कारण पुणा साईडला आमचं कोणीसुद्धा नाही आहे. तर ती मुंबई साईडला सगळी मग तिथं आहेत पाहुणे वगैरे सगळी. आणि मग ते काय झालं, माझा भाऊ आहे चुलत भाऊ, तर म्हणजे त्यांनी सा ते सांगितलं म्हणजे ते म्हणजे माझ्या सक्का भाऊ आहे ते घेऊन गेला होता त्याला की असं असं हॉस्पिटल आहे म्हणून सी एस टीला, तर तिथं फ्रीमध्ये उपचार होतो. आणि प्रायव्हेटमध्ये आम्ही करायला काहीच नाही, बेरा टेस्ट करायची होती पण प्रायव्हेटमध्ये करायला काहीच नाही. पण हे ह्या गोष्टीला घाबरत होते की एका महिन्याचं तर बाळ आहे आणि एक म्हणजे काय मुद्दामच काही डॉक्टर अशी नको ते सांगणार, हे प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आहे, मग ते सगळी कानाची वाट लागून जाणार, असं त्यांच्या म्हणजे मनात होतं खरं. कारण की ती सिव्हिलची जी डॉक्टर होती ना ती तशीच बोलली होती त्यांना की तुम्ही प्रायव्हेटला बिलकुल जाऊ नका, तुम्ही सिव्हिललाच करा ते बाळाचं सगळी ट्रीटमेंट. त्यामुळे ह्यांच्या मनात तेच बसलं होतं की सिव्हिललाच करायची काही झालं तरी. आणि मग प फेऱ्या तर लई मारायला लागतात खरं, पण परफेक्ट काय असेल ते परफेक्टच आपल्याला समजतं. आणि मग तिथून मग मी इकडं आले, भरूचमध्ये आलो आम्ही, म्हणजे तीन महिन्यानंतर मी इकडं भरूचमध्ये आले. तोपर्यंत काहीच बाळाचं काहीच आम्ही बघितलं नव्हतं. तोपर्यंत आम्ही बाळाचं असं म्हणजे परत आम्ही दवाखाना वगैरे काही नाही केला. मला असं वाटायचं प्रायव्हेटमध्ये जावावं, चेक करावं, तिथं द दवाखाने आहेत सातारमध्ये चांगले दोन दवाखाने आहेत, पण आम्ही ते सगळी चौकशी केली, पण ह्यांचं ते मनच होत नव्हतं की प्रायव्हेटला जायचं म्हणून. आणि मग तिथनं परत आम्ही भरूचला, मी तीन महिन्यानंतर भरूचला आले. आणि भरूचला आले की मग म्हणजे दादाला वगैरे माझ्या मोठ्या भावाला विचारलं ह्यांनी सगळं व्यवस्थित त्या दवाखान्याबद्दल, तर त्यांना पण सगळी डिटेल व्यवस्थित सांगितली, नंबर वगैरे. माझा छोटा भाऊ आहे तो त्या हॉस्पिटलला जाऊन मला वाटतं नंबर वगैरे सगळं त्यानं पाठवलं ह्यांना, कारण तो त्या साईडलाच कामाला होता. तर नंबर वगैरे ह्यांना पाठवलं, मग ह्यांनी कॉल वगैरे करून सगळं व्यवस्थित विचारलं, त्यानं पण तिथं विचारलं. तर मग आम्ही ठरवलं की ते मुंबईलाच आता म्हणजे त्याच्या कानाचं वगैरे करायचं. तर हे मुंबईला जायचं कसं आता येऊन जाऊन तर होऊ शकत नाही. मग आम्ही काय केलं, ठाण्यामध्ये ह्यांचे सा म्हणजे माझे सासरे आहेत ह्यांचे चुलते, तर तिथं आम्ही राहिलो त्यांच्याकडं, म्हणजे मी आणि माझं बाळ आम्ही तिघंजण असे राहिलो. आमचं ये जा ये जा केली ते ते पण कसं लहान बाळ होतं ना, मग ते कानातली सगळी घाण निघायला पाहिजे होती, त्यामुळं आम्हाला जास्त त्रास झाला खरं. आणि जर मोठा माणूस असेल ना तर होऊन जातं ते लगेचच. तर काय म्हणजे काय होतं माहिती आहे का, मोठा माणूस जर असेल ना तर मग ते पटकन होऊन जातं कानाचं, जर कसं सगळी ट्रीटमेंट वगैरे ती पटकन होऊन जाते. पण जर छोटं बाळ असेल ना तर हा तीनच महिन्याचा होता. मी म्हणजे मुंबईला वगैरे गेलो, तिथं राहिलो. त्याच्यानंतर मग दवाखान्यात जायचं क कसं, कारण मी एकटी नाही जाऊ शकत. मग पहिल्यांदा हे आणि माझा छोटा भाऊ आहे त्यांनी मला म्हणजे दाखवला दवाखाना. आणि तर मी काय म्हणजे तरी पण एकटी नाही जाऊ शकत. मग माझी जी चुलत नणंद आहे, ह्यांची चुलत बहीण आहे छोटी, तर म्हणजे त्या त्या कामावर जायच्या, तरी पण त्यांनी तीन वाजता जायच्या कामावर. मग त्या तीन वाजेपर्यंत जाऊन परत माघारी आम्ही यायचो. सकाळी सहा वाजता जावं लागायचं आम्हाला. आणि मग परत त्या कामाला जायच्या, कधी कधी उपाशी राहायच्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या, खरं त्या आमच्यासाठी. तर आणि मग आम्ही तसंच जाऊन येऊन असं ना करावं लागायचं आम्हाला. आणि त्यांनी म्हणजे एक ड्रॉप द्यायचे ते, आणि ते समजा कान साफ नाही झाला की परत आम्हाला ते पाठवायचे, तर तुम्ही हा ड्रॉप टाका दोन तीन दिवस परत या, मग असं करायला लागायचं. आणि मग शेवटी मी अक्षरशः वैतागले थोड्या दिवसांनी. आणि त्या डॉक्टर आहेत त्यांना म्हणलं की म्हणजे काही पण करा आणि पटकन काय असेल ते क्लिअर करून टाका, कारण बेरा टेस्ट अशी करायला म्हणजे कसं होतं, ते बाळ पूर्ण गाढ झोपलेलं पाहिजे आणि मग त्याला जागं ठेवायला लागायचं. आणि मग त्याला पूर्ण झोपला ना की मग त्या टेस्टला घ्यायच्या, औषध थोडंसं काहीतरी द्यायच्या, पण थोडं हललं पण नाही पाहिजे बाळ असं पूर्ण, कारण ते पूर्ण शरीराला आणि बाळ थोडं पण असं हललं नाही पाहिजे. त्यामुळं म्हणजे कसं ते जरा बाळाचं म्हणलं की जरा अवघड पडायचं. पण एक वर्षाच्या आतलं जर बाळ असेल ना तर त्या दवाखान्यामध्ये लगेच नंबर मिळतो, म्हणजे गेलं की लगेचच ते नंबर देतात ते. आणि त्यामध्ये छोट्या मुलांचं एक ते प्लस पॉईंट आहे. आणि जर मोठी माणसं असतील ना तर मग थोडं अवघड पडतं, कारण गर्दी भरपूर असते, त्यासाठी आधीच सगळी व्यवस्थित चौकशी करून मगच जावं लागणार तिथं. तर म्हणजे ह्याच्या कानात काय झालं होतं की आवाज कमी येतो असं म्हणजे टेस्टमध्ये सांगितलं होतं, त्यामुळे ते करायला सांगितले होते. पण आम्हाला पण डाऊट कधी मला आला होता की जेव्हा हा लहान होता आणि दिवाळी होती आणि फटाके एवढे जोरजोरात बाहेर वाजायची, पण हा काय बिलकुल हलायचा पण नाही. तेव्हा मग मला असं वाटायचं की नक्की दवाखाना तो मला तर चांगला वाटला, चांगला म्हणजे खरंच चांगला वाटला. आणि त्या डॉक्टरसुद्धा आम्हाला भरपूर त्यांनी म्हणजे हे केलं, चांगलं ट्रीटमेंट केली बाळाची माझ्या. काही म्हणजे काहीच प्रॉब्लेम नव्हता त्याच्या कानामध्ये, चांगलं ऐकायला वगैरे येतं आणि आता तर चांगलं ऐकतो दोन्ही कानानं. तर त्यामुळे आहे ना दवाखाना चांगला येतो. जर कोणाला हवा असेल नंबर वगैरे, ई एन टी हॉस्पिटल आहे सी एस टीला आहे ना, एकदम जवळच आहे ते हॉस्पिटल. मला वाटते काहीतरी दहा पंधरा मिनटं काहीतरी चालत जायला लागतात. आणि रिक्षाने तर कोण घेत पण नाही, कारण की ते जवळच्या जवळ पडतं, त्यामुळं कोण भाडे घेत नाही ते. आणि चांगलं आहे हॉस्पिटल. जर कोणाला नंबर वगैरे पाहिजे असेल तर मला कॉमेंट करा, तर मी तुम्हाला सगळे ॲड्रेस वगैरे सगळं तुम्हाला देऊन टाकन मी. तर धन्यवाद. मी इथेच आजचा vlog माझा थांबवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye.
तोपर्यंत बाय बाय.
Bye.
Bye कर.
Bye.
तोपर्यंत बाय.
Bye.
भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye.
बोल, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye.
बोल बाय Bye.
Bye. Bye.